नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला उपवासाची साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी एक वाटी साबुदाणा अगदी हलक्या हाताने धुवून त्यामध्ये बसेल एवढं पाणी घालून रात्रभर भिजत ठेवला आहे. इथं दुसऱ्या दिवशी मी चकली बनवण्यासाठी घेतली आहे आणि इथं बघू शकता खूप मोकळा मोकळा असा साबुदाणा दुप्पट असा फुलून आला आहे. साबुदाणा पूर्ण भिजला आहे. इथं एका कढईमध्ये मी एक अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालून त्याला एक छान उकळी काढून घेतलेली आहे. उकळी आल्यानंतर जो भिजवलेला साबुदाणा आहे तो त्यामध्ये घालून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. मंद आचेवरती साबुदाणा एक पाच मिनटं छान असा परतून घेतलेला आहे त्या पाण्यामध्ये. त्यानंतर इथं मी एक दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून किसणीवरती किसून तेही त्यामध्ये घालून एक पाच मिनटं छान असे परतून घेऊन एक त्याची वाफ काढून घेतलेली आहे. आणि हे मिश्रण मी इथं गॅसवरून उतरवून घेतलेलं आहे. एका ग्लासने हे मिश्रण छान असं मी फेटून घेतलेलं आहे, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. आणि छान ग्लासने मळून घेतल्यानंतर एका साच्यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं घालून एका प्लास्टिक शीटवरती मी अशा प्रकारे चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. अतिशय चविष्ट अशा या चकल्या कुरकुरीत छान लागतात. आणि इथं त्या सर्व मिश्रणाच्या मी इथं अशा प्रकारे चकल्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही घालू शकता. एक दोन दिवसाचं ऊन दिल्यानंतर इथे बघू शकता मस्त अशा चकल्या सुकलेल्या आहेत. आणि तेलामध्ये तळल्यानंतर साबुदाणा खूपच छान दुप्पट असा फुलतो.
आणि इथं बघू शकता तुम्ही तेलामध्ये खूप मस्त अशी ही चकली तळलेली आहे. तुम्ही या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा.